मंडळी, Maharashtraचा सगळ्यात मोठा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण. वर्षानुवर्ष आश्वासनं दिली गेली, आंदोलनं झाली, रक्त सांडलं, पण तोडगा मात्र अजून निघालाच नाही. आज पुन्हा एकदा manoj jarange patil यांचं वादळ मुंबईत धडकलं. आरक्षण ह्या एकाच मागणीसाठी गावागावातून लाखो मराठा बांधव जरांगे यांच्या एका शब्दावर मुंबईत दाखल झाले. पण यातच मराठा आरक्षणासाठी राज्यात आपल्या आमदारकीचे पद धोक्यात घालून राजीनामा देणाऱ्या एका नेत्याच्या मुलानं भर पावसात आझाद मैदान गाठून जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. याच आरक्षणासाठी दोन हजार अठरा मध्ये मराठा आमदारांनी आपली आमदारकी पद धोक्यात घालून राजीनामा दिला होता. तेच पहिले पाच आमदार कोण आहेत या व्हिडिओत आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange patil यांचं उपोषण सुरू आहे. मराठा आरक्षणावरून राज्यात वणवा पेटला आहे. त्यामुळे सरकारची सध्या चांगलीच तारांबळ उडाली, कारण मुंबईत लाखो मराठा बांधवांनी चक्का जाम केलेला दिसत आहे. असेच वादळ दोन हजार अठरा मध्ये पेटलं होतं. तेव्हा राज्यभरात मराठा समाजाच्या आमदारांनी आरक्षणासाठी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचं सत्र सुरू केलं होतं. त्यात पहिल्या नंबरला होते शिवसेनेचे कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव. यांनी प्रथम पंचवीस जुलै दोन हजार अठरा रोजी मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढण्याच्या मागणीसाठी राजीनामा दिला होता. राजीनामा देणारे ते पहिले Maharashtraतील आमदार ठरले होते. याच काळात मराठा समाज राज्यभर आंदोलन करत होता. या आंदोलनाला पाठिंबा देत हर्षवर्धन जाधव यांनी सरकारने मराठा आरक्षणाचा अध्यादेश न काढल्यास आपण राजीनामा देणार असं जाहीर केलं होतं. याच शब्दाला जागत हर्षवर्धन जाधव यांनी विधानसभा अध्यक्षाकडे आपला राजीनामा पाठवला होता. याच काळात मराठा आरक्षण मागणीसाठी काकासाहेब शिंदे या तरुणानं बलिदान दिलं होतं. त्यानंतर दोन नंबरला होते पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार भारत भालके. हर्षवर्धन जाधव यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमदार भारत भालके यांनी विधानसभा अध्यक्ष यांना पत्र देऊन आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा दिला होता. आमदार असताना भारत भालके हे कायम आक्रमक भूमिकेत असायचे. त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मराठा संघटनांनी त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आषाढी एकादशीला महापूजेला पंढरपूरला येण्यापासून रोखलं होतं. तसेच मराठा आरक्षणाच्या मागणीवरून आत्महत्या केलेल्या गायकवाड कुटुंबियाची भेट घेणारे भारत भालके हे पहिले आमदार होते. भारत भालके यांनी आपल्या राजीनाम्याच्या पत्रात म्हटलं होतं की पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtraमध्ये गेल्या तीन वर्षांमध्ये अस्थिरतेचं वातावरण झालं आहे. राज्यातील अस्थिर वातावरण आणि मराठा धनगर समाजाला केवळ आरक्षणाचं आश्वासन मिळालं, मात्र प्रत्यक्षात ते आरक्षण भेटलंच नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे या सर्व समाजाच्या भावना तीव्र झाल्यामुळं सध्या राज्यामध्ये आंदोलनाचा वणवा पेटलाय. अशा परिस्थितीमध्ये त्या सर्व समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला या पदावर राहण्यास नैतिकता वाटत नाही, असं म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता. परंतु भारत भालके यांचं दुर्दैवानं कोरोना काळात निधन झालं. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा भगीरथ भालके याने मराठा आरक्षणाच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तीन नंबरला होते बीडच्या गेवराई विधानसभेतील भाजपचे पहिले आमदार लक्ष्मण पवार. यांनी विधानसभा अध्यक्षाकडे त्यांचा राजीनामा देत म्हटलं होतं, Maharashtraत मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या विषयावर समाजाच्या भावना अतिशय तीव्र असून मराठा आरक्षणासाठी मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. त्यांनी हा राजीनामा देऊन भाजपला घरचा आहेर दिला होता. त्यानंतर चार नंबरला होते इंदापूरमधील राष्ट्रवादी गटाचे आमदार dattatray bharne यांनी मराठा आरक्षणासाठी आपला राजीनामा दिला होता. आरक्षणाबाबत राज्य शासन लिखित तोंडी आश्वासन देत आहे, ठोस भूमिका घेत नाही. अशा परिस्थितीत सर्व समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून मला पदावर राहण्यात आपल्याला नैतिकता वाटत नाही, म्हणून मी आमदार पदाचा राजीनामा देत आहे, असं सांगत राजीनामा दिला होता. त्यानंतर पाच नंबरला होते सिल्लोड सोयगाव विधानसभेचे काँग्रेसचे आमदार abdul sattar यांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला होता. त्याच वेळेस त्यांनी मुंबईत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यासोबत चर्चा केली होती आणि सरकार मराठा समाजासोबत अन्याय करत असल्याचं सांगत विधानसभेचे प्रधान सचिव अनंत कळसे यांच्याकडे राजीनामा सोपवला होता. याच काळात मराठा आरक्षणासाठी काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली होती. काँग्रेसच्या आमदारांनी विशेष अधिवेशनाची मागणी करण्यासाठी राज्यपालांची भेटही घेतली होती. तर मंडळी, दोन हजार अठरा मध्ये पहिल्या पाच आमदारांनी पदाचा त्याग करून मराठा समाजाच्या बाजूने उभं राहण्याचं धाडस केलं. पण तुमच्या मते त्या काळात कोणत्या आमदारांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh dot com subscribe करायला विसरू नका.